जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते मेहंदी आणि शिलाई मशीन क्लासचे उद्घाटन. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थेच्या माध्यमातून सावरकर नगर येथे ठाणे पश्चिम येथे मोफत महिला सक्षमीकरण वर्ग व कॉम्प्युटर क्लास यांचे प्रमाणपत्र वितरण व नवीन वर्ग उद्घाटन समारंभ जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश भगवान सांबरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश भगवान सांबरे यांनी पत्रकारांशी बोलताना कार्यक्रम व इतर उपक्रमांविषयी अधिक माहिती दिली आणि महिलांना संबोधताना त्यांनी तुम्हाला कसलीही मदत लागली तरी हा भाऊ तुमच्या पाठीशी सदैव उभा राहील अशी ग्वाही दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होता. त्यांनी कोर्स पूर्ण करून सर्टिफिकेट मिळवले. त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना निलेश सांबरे या आपल्या भावाला यशकीर्ती संपत्ती प्राप्त हो त्यांची अशीच प्रकारे उत्तरोत्तर प्रगती होत राहू दे असे शुभाशीर्वाद दिले. या कार्यक्रमाला निलेश सांबरे यांचे चिरंजीव धीरज सांबरे व कन्या तेजस्विनी सांबरे हे देखील आवर्जून उपस्थित होते. तसेच जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरं सर, मशीन अशी घ्या ना आडवी. मशीन आडवी घ्या. आडवी घ्यायची. हां.
मोफत शिलाई क्लासेस असेल, मोफत मेहंदी क्लासेस असेल इत्यादी प्रशिक्षण सावरकर आणि यंदाची ही दुसरी बॅच आहे आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या प्रमुख.
कुठल्या गावले, काय नाव ताई? कुठून आले राहायला? तुमचं नाव आहे? कुठून आले राहायला? लोकमान्य मूळ गाव कुठला?
दादा, थोडं मागे ये. सांबरे साहेब.
व्यवस्थित चालवा गाड्या. हा, काय सर्वजण. आजचे आपण बघतोय का कोविडपासनं प्रचंड बेकारी वाढते, आज महागाई वाढते, अशा वेळेस नोकऱ्या जात आहेत. मग दादाच्या बरोबर ताईच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने शिवण क्लासचं उद्घाटन आपण दुसऱ्या बॅचचं केलेलं आहे. आता मार्केटला जायचं किंवा मुलांना शाळेत जायचं, सोडायला जायचं तर स्कूटी चालवायला तरी ताईला आली पाहिजे, त्या दृष्टीने स्कूटी ड्रायव्हिंगचा आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मेहंदी क्लासेसचे उद्घाटन करण्यात आलं का मेहंदी पण करून कशा ना कशा मार्गातून आमच्या भगिनींना दोन पैसे सन्मार्गाने मिळाले पाहिजेत, हाच आपल्या संस्थेचा उद्देश आहे. त्या उद्देशाने ठाण्यामध्ये आज याचं उद्घाटन करण्यात आलं. संस्थेचं नावच जिजाऊ आहे, त्यामुळं शिवाजी जर जन्माला आणायचे असतील, छत्रपती शिवाजी जन्माला आणायचे असतील तर पहिल्यांदा जिजाऊ सक्षम करायला लागेल आणि त्या उद्देशाने पहिली जिजाऊ सक्षम केली जाते. अगदी कॉम्प्युटर क्लासेसपासून, इंग्लिश स्पीकिंग, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटपासून विविध प्रकारच्या क्लासेसची साडीचे हे करण्याची विविध प्रकारचे क्लासेसची व्यवस्था इथे करण्यात आलेली की जेणेकरून आमची ताई सक्षम झाली पाहिजे. शिवण क्लासेस, रिक्षा चालवणे, ऑटो रिक्षा चालवणे, विविध प्रकारच्या व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. निवडणुका काय मला खासदार होण्यासाठी, मला आमदार होण्यासाठी मी निवडणुका लढल्या नव्हतो. जर एखाद्या केंद्रामध्ये गेलो असतो तर केंद्रात मी तर भिवंडीकरांना तेच सांगितलं, ज्या दिवशी मी खासदार झालो असतो त्याच्या दुसऱ्या दिवशी सरकारला पाठिंबा देण्याच्या अगोदर एम्ससारखं मोठं रुग्णालय भिवंडी बायपास एरियात आणलं असतं का ठाणे पालघर जिल्ह्याचा आरोग्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला असता. मुरबाडची रेल्वे म्हणा, कसाऱ्यापर्यंत मेट्रो म्हणा किंवा वाड्यापर्यंत मेट्रो म्हणा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही एका दिवसात मला मंत्री होण्यासाठी नाही तर सरकारकडून इथल्या मायबाप मतदारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी वापर केला असता. प्रशासनही बरोबर असतं तर ते काम करायला गती आली असती. आज एका व्यवसायावरती इतकं चालू सुरू आहे, तर जेव्हा मी प्रशासनामध्ये असतो तर सरकारला या सगळ्या गोष्टी करायला लावल्या असत्या. मी काय 500 कोटी 1000 कोटी घेऊन ना पाठिंबा नसता दिला किंवा मला मंत्रिपद पाहिजे म्हणून पाठिंबा नसता दिला, तर मतदारांचे प्रश्न किंवा या दोन जिल्ह्याचे म्हणा किंवा कोकणचे प्रश्न सोडवण्यासाठी मी विविध प्रकारच्या मागण्या केल्या असत्या आणि त्या पूर्ण करून घेतल्या असत्या. आणि खचून घेण्यासाठी म्हणजे मी निवडणूक म्हणजे माझं काही शेवटचं आयुष्याचं स्वप्न नाही. मला 100 IAS IPS करायचे आहेत, त्याचबरोबर 500 कमीत कमी डेप्युटी कलेक्टर करायचे आहेत. त्याचबरोबर कुणाच्याही <coughs> डोळ्यात पाणी येणार नाही दुःखाने, का उद्या आरोग्याला पैसे नाही म्हणून दुःख येतं, शिक्षणासाठी पैसे नाही म्हणून मायमाऊली वडीलधारी त्यांचे वडील दुःख डोळ्यात पाणी आणून बसणार नाही याची काळजी घेण्यासाठी मला काम करायचं आहे आणि ते काम मी आयुष्यभर करेन.